आपल्या संचितात दुःख आहे आणि ते भोगावं बघा. आणि संतांना सुखदुःखाची बाधा नाही. ऐका, एक ग्रस्त इतका श्रीमंत, इतका श्रीमंत, पण वागायला कंजूस. कसा? इतका श्रीमंत चिकट कंजूस कळतं ना तुम्हाला? श्रीमंत गडगंज संपर्क, चहा दुसऱ्याची प्यायचा, चहा दुसऱ्याची प्यायचा, आपलं काहीच खर्च करत नाही, इतका श्रीमंत. ऐका आता पुढचं, कधी सप्त्याला वर्गणी नाही, कधी दोन वारकरी जेव घालणार नाही, कधी काही नाही. आणि दुसऱ्याचं काय रे असलं का डोक्यात ठेवून कोपरापर्यंत आल्याशिवाय इतका श्रीमंत, पण कधी वर्गणी नाही, कधी काही, पण दुसऱ्याचं. असा उद्योगी होता, श्रीमंत होता, चांगला होता, पण रस्त्याने निघाला, चालता चालता भलं मोठं एक शिंदोळीचं झाड लागले खजुरीचं. त्याला असं वाटलं खजूर खा वाटते, पूर्वीचा काळ होता, मग कशी खावी, खजूर झाड उंच राहतं. खाण्याच्या लालचीनं खजुरीच्या झाडावर चढला, भर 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 वरती गेला, अशी पोटभर खजूर खाल्ली बा. पण उतरताना असं वाटलं डोळे फिरायला लागला, आता खाली कसं उतरावं, उंच झाड. विचार केला आता खाली जर पडलो की मरू, आणि मेल्यानंतर एवढी इस्टेटीचं कोण त्या ठिकाणी हे करणार, काय करा विचार करायला लागला, आता कसं उतरावं. आजूबाजूला बघितलं कोणीच दिसेना, आणि शेवटी म्हटलं असं करावं आता, आता काय करावं, आता उतरता येत नाही. देवाकडे मान केली, वर मान करून देवाला म्हटलं, हे देवा मला सुखरूप खाली उतरू दे रे, मी एक हजार ब्राह्मण जेव घालीन. काय म्हटलं, काय म्हटलं, एक हजार ब्राह्मण जेव घालीन असा म्हटला. आणि थोडे डोळे लावले, थोडा सरकत खाली आला, थोडा धीर आला, अरे देवा बरं झालं खाली आलो देवा, पण देवा एक हजार लय होत्या रे, मी सातशे जेव घालीन. पुन्हा खाली आला, देवा सातशे लय होता तर मी पाचशे जेव घालेन. पुन्हा खाली आला, देवा पाचशे लय होता रे, मी अडीचशे जेव घालून खाली उडी टाकली. देवा अडीचशे लय होतात, मी एकच जेव घालीन ब्राह्मण, तो बी कमी खाणारा. आला तो आपल्या गावातला ब्राह्मण माहित होता त्याच्या, बरं का आपल्या नाही त्याच्या गावात ब्राह्मण माहित होता तो बाबा काहीच खात वारी वाढलेला ब्राह्मण होता, काही खात नव्हता, त्याला माहितीये. त्या ब्राह्मणाच्या घरी गेला, देव बाप्पा म्हणे काय पाया पडू आणि आशीर्वाद. देवबाप्पा हुशार होते, म्हणले यजमान कधी कोणाच्या दुःखात नाही सुखात नाही, कधी कोणाला चारण्याची सप्ताला वर्गणी नाही, कधी दार वारकरी जेव घाला नाही, कधी सत्यनारायण घातला नाही, कधी मला दहा पैसे दक्षिणा दिली नाही, आणि आमच्या घरी आज कसं? देवबाप्पा हुशार होते, जाणलंय का रे बाबा, काय नाही देवबाप्पा तुम्हाला आज आमच्या घरी जेवायचं आमंत्रण, आणि चला निघालं ना. आपल्या घरी आला तो श्रीमंतग्रस्त, पत्नीला बोलायला लागला, आई हे ब्राह्मण बुवा आहे, यांना जेव घालायचं पण नाराज करायचं. आपल्या पत्नीने म्हणलं ठीक आहे जेव घालते, आणि तो त्याच्या उद्योगाला निघून गेला. यात ही म्हणजे ब्राह्मण बा काय करू, पाची पक्वान्न करू का काय करू? ब्राह्मण बा म्हणे एक पक्वान्न अतिउत्तम उत्तम आहे, पण पाचशे पक्वान्न अतिउत्तम आहे. पाचशे पक्वान्न म्हणजे ते तर असे म्हणले नाही, पण ते म्हणले ना नाराज करायचं. गेली पाचशे पक्वान्न बनवले, स्वयंपाक झाला, चला बसा ब्राह्मण बा. म्हणजे माझा नियम आहे, मी देवाला नैवेद्य दाखवल्याशिवाय जेवत नाही. देवाचं ताट भरलं, देव घरात गेले, देवाला नैवेद्य दाखवलाय, म्हणजे जेवा काही नाही, माझा नियम आहे देवाला तरफ पाच हजार रुपये लावल्याशिवाय मी जेवत नाही. मग ते तर असे म्हणले नाही, पण ते म्हणले ना नाराज करायचं. गेली कपाटातून पाच हजार आणले, तरफ लावली, ब्राह्मण बनवून उचलले, खिशात घातले, आले पाटावर बसले, ताट पाट समोर पाट, पाटावर ताट, अगरबत्त्याचा घमघमाट काय सुरू झाला. ब्राह्मण बा करा सुरू. ब्राह्मण बुवाने पाणी फिरवलं. माझा नियम आहे म्हणे काय, माझ्या ताटाला पाच हजार तरफ लावल्याशिवाय मी जेवत नाही. पण ते तर असे बोलले नाही, पण ते म्हणले ना नाराज करायचं. गेले पुन्हा पाच हजार लावले, ते पाच हजार हे पाच हजार दहा हजार उचलले, खिशात घातले. असे ब्राह्मण बुवा जेवले, असे ब्राह्मण बुवा जेवले, विचारू नका किती जेवावं हे काही काही माणसांना कळतच नाही. आमच्या दिंडीत एक जण होता पंत, तो माझ्या शेजारी बसला ना असा जेवायला लागला. बरं जेवत असताना असा पोटावर हात मारायचा आणि कपाळावर हात मारायचा, पोटावर हात मारायचा आणि कपाळ. खरे म्हणलं बाबा जेवण चांगलं, पण ही काय सवय, पोटावर हात मारतो. महाराज बोलू नका, तुमचं झालं का मग उठा, मला बोलू नका, माझी सवय जोपर्यंत जेवण जेवण पोटाचा भाग कपाळा इतका निब्बर होत नाही तोपर्यंत खातच राहतो. किती जेवावं, किती जेवावं. हा असे जेवले ब्राह्मण बा, जेवता जेवता झोप लागायला लागली. जेवले, उठले, आशीर्वाद दिला, अन्नदाता सुखी भव. आणि निघाले ना आपल्या घरी आले ना ब्राह्मण बा आपल्या पत्नीला सांगले, बघ अशा यजमानाच्या घरी जेवून आलो. मग जेवून आलो, ऐक ना, जेवून आलो. मग अगं पाच हजार देवाची दक्षिणा आणि दहा हजार दहा हजार घेऊन आलो. तो कधी चाराने कोणाला देत नाही, कधी काहीच नाही, असा चिकट माणूस आहे. तो आता घरी आला, आपल्या पत्नीला बोलन मारन भांडत मला शिव्या देत तिथे येईन. मी आता पस्त जेवलो, मला यायली झोप, आणि तो जर आला तर कसं निपटायचं तो निपटो. ब्राह्मण बुवा झोपले आणि फिल्डिंग दिली लावून. तो घरी आला, काय बा ब्राह्मण बा जेवले का? हो, काय केलं? बेसन भाकर चटणी भाकरी. हो, पाची पक पाची पक्वान्न, तुला पाची पक्वान्न सांगितलंय का? अहो एवढंच नाही, देवाची पाच हजार दक्षिणा, त्यांची पाच दहा हजार दक्षिणा, दहा हजार दक्षिणा, गडबडच लोळायला लागला.
असं कुठं असतं का? कुठे ब्राह्मण बा असं कुठं असतंय का? जेवायचं जेवायचं दहा हजार दक्षिणा आला ना भांडतच घरी. पण इकडं ब्राह्मण बाच्या पत्नीने गावातील चार पाच पाटील कडक टोपीवाले जवळ बोलवले आणि फिल्डिंग लावली. हे असं असं आहे ना, असं असं चालू ना, आमचे ब्राह्मण जेवू आले आणि ती चुकून शिवाय देत आला. कुठे ब्राह्मण बा असं असतंय का? जेवायचं जेवायचं दहा हजार रुपये घेऊन यायचं, कुठे मला बघू द्या, असं असतंय का? असं आहे. ब्राह्मण वयस पत्नी शांत बसा, तुमच्या घरी आमचे ब्राह्मण बा जेवून आले आले मग मग पुढचं ऐका. तुमच्या घरी जेवून आल्यापासून त्यांना त्या जेवणातून विषबाधा झाली, ते पलंगावर झोपलेले, आल्या आल्या उलट्या केल्या. आता सांगा पोलीस स्टेशनला जाऊ का दवाखान्याचा खर्च करा? तो म्हटला बाई पोलीस स्टेशनला नको जाऊ, द्या दवाखान्यात करा. किती काढा? पाच हजार. किती घेतले? आता तुम्हाला पुढचं ऐका, पंधरा हजार रुपयामध्ये एक ब्राह्मण जेवले नसते का? पंधरा हजार रुपयात एक ब्राह्मण जेवले नसते का? जेवले असते, पण संकल्प करणार कोण आहे? तुम्ही आम्ही. पण तुम्ही आम्ही संकल्प करून सुद्धा आम्ही ते भोगणार नाही, करणार नाही असं म्हणतो. पण सत्य संकल्पाचा दाता नारायण पूर्णही करी सर्व मनोरथ, तो पूर्ण करतो. कारण तुम्ही आम्ही जरी म्हटलं आम्ही दुःख भोगणार नाही, पण भोगून घेतल्याशिवाय सुखदुःखाची बाधा तुम्हा आम्हाला आहे, सुखदुःखाची बाधा संताला नाही. मग ते संत धन्य जगी तोच एक हरिरंगी नाचे, रामकृष्ण वासुदेव सदा स्मरे.